Hi guys, welcome back to my YouTube channel. तर गाईस, आज खरं तर माझ्यासाठी म्हटलं तर खूप चांगला दिवस आहे, कारण मला ना खूप दिवसापासून गोकुळाष्टमीला गोकुळाष्टमीची दहीहंडी बघायला जायची होती, पण मला मिळाली नाही. पण गल्लीत आमच्या गल्लीतल्या मुलांनी छोट्या एक छान पद्धतीनं त्यांच्या सोप्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे गोकुळाष्टमी. तर मी तुम्हाला दाखवते आता की त्यांनी गोकुळाष्टमी कशा अगोदरची पण तयारी दाखवेन, नंतरची पण तयारी दाखवेन. तर तुम्ही आता बघा पुढे की गोकुळाष्टमी कशा पद्धतीने साजरी केली आहे. यास,
ही बघा यांची दहीहंडी बघा, हे बघा इथं दहीहंडी तर आभाळात आकाशात आहे आणि यांची दहीहंडी बघा, ही बघा, ही बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. एक तर दहीहंडी लेट आणि दुसरी गोष्ट काय रे, काय म्हणणार आहेस माझ्या ब्लॉग मध्ये? काय म्हणणार नाही?
प्रॅक्टिसच करत नाही बाबा.
हे बघा, हे बघा, हे बघा, ह्याची नाटकी बघा, हे बघा काहीच, हे बघा, हा नेहमी डुलतच असतोय. हा पार्लेजी बिस्किट वरची मुलगी आहे की नाही ती पा- हिला ती पार्लेजी बिस्किट वरची मुलगी आहे की नाही, ती मुलगी वाटते का नाही तुम्ही कमेंट करून सांगा.
गाईज, इथे आता बघा दहीहंडी फोडत आहेत आणि त्यांना आम्ही चढू देत नाही आहे वरती, त्यांच्या अंगावर पाणी मारत आहोत. तर तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ बघा पुढेपर्यंत.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक.
हा बघा, हा बघा गाईज, बघा ह्याला बघा. हा रविवारी आज सुट्टी आहे तरी पण ह्याची ही बॅग घेऊन कुठं चालला हे कळना झाले पहिला. हे बघा, हे बघा, हे बघा, कुठं चाललायस रे? सुट्टी आहे आज आणि आज कुठली शाळा? <laughs> ती मुलं त्याला म्हणत आहे तुझ्या बाबांनी ठेवलाय शाळा रविवारी. कुठे गेलतास रे तू, खरोखर सांग? जिमला जातोस काय? जिमला? ओमक्या तू जातोस काय जिमला? का?
तर गाईज, तुम्ही सर्वांनी आता व्हिडिओ ब्लॉग तर पाहिलाच आहात. तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. तर काल पहिल्या ब्लॉगपेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. माझा पण हा न्यू ब्लॉग असल्यामुळे मला एवढं जमत नाही, पण जेवढं जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी न्यू काही काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. Thanks for watching guys, bye.